बघत बसशील का? <laughs> हा? Hello नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आहे नागपंचमी, तर सगळ्यात आधी तुम्हाला नागपंचमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि परत आजच्या दिवशी छान अशी पूजा होणार आहे. स्वयंपाकामध्ये पुरी, बटाट्याची भाजी आणि थोडासा हलवा प्रसाद म्हणून मी नेहमीच बनवत असते, किंवा मग श्रीखंड असतं. तर अशा प्रकारे थोडासा स्वयंपाक असतो आज. आज तवा ठेवायचा नसतो आणि तो जो तवा ठेवायचा रूल आहे त्यामागचं कारण आता काय माहिती, पण तो पहिल्यापासून आई ठेवत नव्हती म्हणून मीही ठेवत नाही. आणि नागपंचमीचा जो मेनू असतो किंवा नैवेद्याचं ताट असतं ते फिक्स असतं. पुरी, बटाट्याची भाजी, हलवा किंवा श्रीखंड असतं आणि बाकीचं मी काहीच बनवत नाही, एवढाच प्रसाद असतो. सो पूजा मला करायची आहे आणि हा ऑगस्ट महिना चालू झाला तेव्हापासून पुढेही आणखी असे पूजेचे व्लॉग्स तुम्हाला बघायला मिळेल. तर I hope तुम्ही बोर होत नाहीये, व्हिडिओज एन्जॉय करताय आणि जर काही असेल तर तसं तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर आता कुकर मी लावते, त्यानंतर मी पूजा करून घेते आणि एका ठिकाणी बाहेर जायचं आहे, तिकडे थोडंसं काम आहे. पाऊस थांबलेला आहे थोडा, तर तिकडेही जाऊन येतो. आणि स्वयंपाकाचा आज जास्त टेन्शन नाही आहे, पुऱ्या कशा वेळेवर आपल्याला कराव्या लागतात आणि भाजी मी करून ठेवेल, हलवाही मी वेळेवरच करेल, कारण हलवा गरम गरम मस्त साजूक तुपातला हलवा केलेला तेव्हाच्या तेव्हाच छान वाटतो. तर चला मग आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. नागपंचमीच्या दिवशी महादेवाच्या पिंडीची पूजा तर होतेच, पण असं नागपंचमीचं ड्रॉइंग चित्रही काढलं जातं. कोणी पाटीवर काढतात, कोणी बुकवर काढतात आणि पेजेसवरही काढले जातात, म्हणजे ते विसर्जन करायला इझी जातं. तर असं रियांशचे ड्रॉइंग बुक आहे, त्यावर मी असं नागपंचमीचं ड्रॉइंग करून घेते आहे. आणि लहानपणीच्या आपल्या सगळ्या आठवणी असतात. आम्ही तिघं भावंडं आणि तिघंही काढायचो, कोणी पाटीवर काढायचं, कोणी बुकवर काढायचं आणि आई ते सगळंच ठेवायची, त्याची पूजा करायची. तर अजूनही ती आठवण आहे, जेव्हाही नागपंचमी येते तेव्हा ते सगळं आठवतं. आणि आमच्या वेळी नागपंचमीला स्पेशली, म्हणजे आता माझ्या वयाच्या ज्या असतील त्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की गारुडीवाला यायचा नाग घेऊन, ते सगळं बघायला खरंच खूप मजा यायची. पण आजकालच्या मुलांना हे सगळं बघायला मिळत नाही. आणि ड्रॉइंगची मला थोडीफार आवड आहेच, तर मला मजाही येते ड्रॉइंग करायला. तर मस्त असे पाच नागांचं चित्र मी काढून घेतलेलं आहे. आता याच्यासाठी वस्त्र रेडी करायचं आहे आणि त्यानंतर मग पूजा करायची आहे. तुमची काय आठवण आहे नागपंचमीची हे मला कमेंट करून जर तुम्ही सांगितलं तर मला नक्कीच ऐकायला आवडेल.
कंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय देव. तर अशा प्रकारे आजची माझी नागपंचमीची पूजा झालेली आहे आणि आरतीही करून झाली. प्रसादामध्ये आत्ता मी दूध आणि साखरेचा प्रसाद ठेवला आहे. आता मला नैवेद्याचं ताट रेडी करायचं आहे. आणि कशी वाटली पूजा, देवघर कसं वाटलं, देवघराचाही लवकरच मी तुमच्याशी व्हिडिओ शेअर करेल. तर आरती करून झाल्यानंतर नेहमीप्रमाणे मी आरती घेते आणि त्यानंतर तुम्हालाही आरती देण्याची आता सवय झालेली आहे. त्यानंतर पूर्ण घरात मी आरती दाखवते, धूप दीप असेल तर ते ताटच पूर्ण घरात फिरवते, म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी आणि पॉझिटिव्ह वाईब्स आल्यासारखं वाटतं. तर पूजा माझी करून झालेली आहे आणि पूजा कशी झाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जेव्हाही आपण पूजा करतो तेव्हा प्रत्येकाच्या पद्धती परंपरा वेगळ्या असतात, तर मलाच काय इतर कोणालाही असं जज करू नका, कारण प्रत्येकाची परंपरा पद्धत वेगळी असते. बरेच जण पूजेला एकच नाग काढत असेल किंवा तीन नाग काढत असतील, सो प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, त्यावरून कुणालाही जज करू नका, कारण जो समोरचा व्यक्ती सगळं आपल्या परीने चांगलं करण्याचाच प्रयत्न करत असतो. स्पेशली पूजेच्या बाबतीत कुणालाही असं वाटत नाही की, की चुकीचं व्हावं किंवा म्हणजे असं व्हावं. सो तुमचे काही सजेशन्स असतील किंवा आणखी मी यात चांगलं काय करू शकते हे जर तुम्ही मला एका मोठ्या बहिणीप्रमाणे किंवा मैत्रिणीप्रमाणे सांगितलं तर त्याचा मला जास्त आनंद होईल आणि मी ते करण्याचा प्रयत्नही करेल. सो कशी वाटली पूजा कमेंट करा. आणि आज सगळं करण्याच्या गडबडीत नाश्ता राहून गेलेला आहे, पावणे अकरा वाजल्यात सगळं करता करता. स्वयंपाक तर मला वेळेवरच करायचा आहे, कारण तो गरम गरम केला आणि खाल्लं तर तसं होतं, पण हे सगळं करण्यामध्ये आजचा नाश्ता स्किप झाला आहे. सो नाश्त्यामध्ये जेव्हा असं होतं कधी नाश्ता नाही बनवत किंवा खूप उशीर झालेला असतो तेव्हा मस्त आणि सगळ्यांना आवडणारा एक असा ब्रेकफास्ट आम्ही नेहमीच रेडी ठेवतो. तर काय आहे चला आता तो दाखवते. उशीर झाला असेल, नाश्ता बनवायचा नसेल आणि भूकही लागली असेल तर अशा वेळी सगळ्यात बेस्ट आणि मस्त असा ब्रेकफास्ट म्हणजे सत्तू. तर जेव्हा पहिले मी माहेरी जायचे तेव्हा आईकडून स्पेशली सत्तू बनवून आणायचे आणि घरी बनवलेल्या सत्तूची तर वेगळीच टेस्ट असते. पण हा जो सत्तू आहे रुची सत्तू, तोही अगदी घरच्यासारखी टेस्ट देतो. आणि जेव्हा कमी नाश्ता करायचा असेल तेव्हा आम्ही हा सत्तू खातो, म्हणजे वेळही जात नाही आणि थोडंसं पोटामध्ये जातं, म्हणजे चिडचिड होत नाही आणि नेक्स्ट कामांसाठी आपण रेडी होतो. तर मला सत्तूमध्ये गूळ आवडतो आणि अश्विन हनी टाकतात, अश्विन दूध टाकत नाही, फक्त पाण्यामध्ये सत्तू करतात. मला दूध आणि पाणी मिक्स लागतं.
रवा बनवून झाला आहे आणि आता मी बटाटा रस्सा भाजी बनवणार आहे. बटाटा रस्सा भाजी बरेचदा बनवली असेल, पण अशा प्रकारे एकदा बनवून बघा. तर तेल गरम झालं आहे, त्यानंतर मी मोहरी आणि त्यात जिरं टाकलं आहे. त्यानंतर अगदी बारीक कट केलेला कांदा कापायचा आहे. जाड कट केलेला कांदा कापला तर तो शिजायला उशीर लागतो. कांदा थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची. मी पेस्ट कधीच वापरत नाही, मी ग्रेट करून घेते आणि पेस्ट असेल तर थोडीशी जास्त घाला किंवा ग्रेट जरी केलं तर ते थोडंसं जास्त घाला, त्यांनी ना चव खूप छान येते. तर हे सगळं परतून झाल्यानंतर टोमॅटोही बारीक असा चिरून घ्यायचा आहे. त्याचेही मोठे पीस घेऊ नका, म्हणजे शिजण्यासाठी ना खूप उशीर लागतो आणि ते चंक्स आहेत ते भाजीमध्ये तसेच राहतात. तर टोमॅटो शिजण्यासाठी, लवकर शिजण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण ठेवून पाच मिनटं ठेवलं की टोमॅटो छान मऊसूत शिजून जातो. तर टोमॅटो इथे शिजलेला आहे. त्यानंतर आता थोडेफार स्पायसेस आपल्याला घालायचे आहे. सगळ्यात आधी मी थोडीशी हळद घातली, त्यानंतर नॉर्मल तिखट आणि इथे मी कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेला आहे, गरम मसाला आणि धनेपूड. मसाले छान तेलामध्ये परतून घ्यायचे आणि अगदी एक मिनटं हे मसाले तसेच आपल्याला ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला यात बटाटा घालायचा आहे आणि बटाटा हा उकळलेला हवा, तसा कच्चा बटाटा घालू नका, त्याची जी तरी बनते ती वेगळीच बनते. आणि बटाटाही उकळलेला का असो ना, पण तो हाताने असा कुस्करून टाकायचा. आणि इथे मी दोन बटाटे घेतले आहेत, तर दोन बटाट्यापैकी अगदी थोडासा बटाटा ना मी थोडासा मॅश केला, म्हणजे जी तरी आहे ती एकदम पातळ बनणार नाही, त्याला छान असा एक थिकनेस येईल. तर बटाटे याच्या हा जो मसाला आहे त्यामध्ये छान असे कोट करून घेतले आणि बटाटा या मसाल्यामध्ये पाच मिनिटं शिजवून घ्यायचा, म्हणजे जो मसाला आहे तो सगळ्या बटाट्यांना व्यवस्थित लागेल. त्यानंतर यामध्ये गरम पाणीच आपल्याला ओतायचं आहे. जर थंड पाणी तुम्ही टाकलं तर ग्रेव्ही तेवढी टेस्टी बनणार नाही. तर गरम पाणी टाकलंय आणि आता तुम्हाला किती थिकनेस पाहिजे, अगदी पातळ पाहिजे आहे का, त्यानुसार तुम्हाला भाजी बनवायची आहे. तर जोपर्यंत आपली भाजी होते तोपर्यंत आपण पुऱ्यांचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यानंतर दोन चमचे मी त्यात रवा घातला आहे, दोन चमचे आपल्याला बेसन घालायचं आहे, म्हणजे चना प चनाचं जे पीठ आहे ते घालायचं आहे. थोडीशी साखर म्हणजे एक हाफ टीस्पून, त्यानंतर मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे आणि हे सगळं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यात आता कडकडीत तेलाचं मोहन घातलं आहे आणि मोहन घातल्यानंतर चमच्याने मिक्स करा, हाताने मिक्स करायला जाऊ नका, हात भाजेल. थोडं मिक्स झालं आणि थोडं थंड झालं की मग हाताने छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे तेल टाकले ते सगळ्या पिठाला लागेल. आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला एक ना हा डोफ रेडी करायचा आहे. आणि हा डोफ रेडी झाल्यानंतर दहा ते पंधरा मिनटं सेट व्हायला ठेवून द्यायचा, म्हणजे पुऱ्यांचा कलर आणि मस्त अशा टम्म पुऱ्या फुगतील. पुढे तुम्हाला मी दाखवणारच आहे. तर असा एक हार्ड डो मी रेडी करून घेतला आहे आणि दहा मिनटं त्याला तसंच सेट होऊ देते आणि त्यानंतर आपल्याला पुऱ्या करायच्या आहेत.
तर बटाटा रस्सा भाजी रेडी आहे. पाणी घातल्यानंतर फक्त पाच ते सात मिनटं ह्याला मी शिजवून घेतलं, कारण बटाटा ऑलरेडी उकळलेला होता, तर खूप जास्त उकळवायची गरज नाही. आणि तुम्ही बघू शकता जी तरी आहे किंवा रस्सा आहे तो व्यवस्थित झाला आहे, खूप पातळही नाही आहे आणि खूप घट्ट अशी ग्रेव्हीही नाही आहे. मस्त असा वरून कोथिंबीर टाकला आणि कलरही सुंदर आला आहे आणि टेस्टलाही एकदम जबरदस्त लागणार आहे. नक्की करून बघा. स्पेशली पुरी आणि भाजी करायची असेल तर अशा प्रकारची भाजी पुरीसोबत खाताना खूप मजा येते. त्यानंतर मी पुऱ्याही बनवून घेतल्या. सगळ्यात आधी देवाचं जे नैवेद्याचं ताट आहे ते मी काढून घेतलं. मस्त भाजी, पुरी आणि हलवा. त्यानंतर बाकीच्या ज्या पुऱ्या आहेत त्या आता ना म्हणजे जेव्हा गरमागरम खायच्या असतात तेव्हाच पुऱ्या बनतात. तर कधी अश्विनचे कॉल्स चालू असतात, मीटिंग्स असते, तर थोडा वेळ थांबून नंतर मी आमच्यासाठीही पुऱ्या करून घेतल्या आणि रियांशसाठी मी वेळेवर पुऱ्या करणार आहे.
I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too.
साखरेमुळे पुऱ्यांचा कलर खूप सुंदर येतो, तुम्ही बघू शकता. आणि रवा बेसन घातले त्यामुळे पुरी मस्त टम्म फुगली आहे, नाहीतर पुरी ना लगेचच तेलकट व्हायला लागते. तर बऱ्याच वेळपर्यंत पुरी अशी टम्म फुगलेली राहील आणि पुऱ्या थोड्याशा जास्तच झालेल्या, रियांशसाठी करायची गरज पडणार आहे की नाही माहिती नाही. तर पुऱ्या झाल्या होत्या. त्यानंतर आम्ही आमचं ताट रेडी केलं आणि देवाला जे नैवेद्याचं ताट दाखवते ते आम्ही घरीच असं वाटून खातो किंवा मग मी किंवा अश्विन घेतात. तर चला आता जेवायची तयारी. शाळेतून आल्यानंतर त्याला नमस्कार करायला लावला. त्याला माहिती होतं की आज नागपंचमी आहे, पण मुलांना फारसं तेवढं माहीत राहत नाही. आपल्या वेळी पूजा व्हायची किंवा गारोडीवाला यायचा, इतर सणांच्याही वेगवेगळं असं काहीतरी माहिती असायचं, पण आजकाल तसं काहीच होत नाही. म्हणून आपल्याला जर व्यवस्थित माहिती असेल तर आपण एखादी गोष्ट किंवा त्याचं महत्त्व मुलांना सांगितलं तर त्यांनाही त्याबद्दल थोडीफार माहिती तरी नक्कीच मिळते.
Thank you.
Sorry
Well, it's okay. Sorry.
sorry. हे बघ तुझ्यासाठी काय बनवलंय आज. आता त्यालाच बघत बसशील का? <laughs> हा,
Wow.
तुला हलवा देऊ? हलवा पण आहे, शिरा.
कोणता? शिरा टिफिनमध्ये घेऊन गेला होता ना.
मग आता नाही देऊ का?
हम्म, देऊन दे.
नाही बघ तुला तसं कसं खातो?
असं म्हणजे तोडत आहे, अर्ध करत आहे.
अच्छा, ते ठेवून दे आता साईडला.
चल पाणी देते, जेव व्यवस्थित. आणखी आहे जर तुला लागलं तर सांग.
हम्म.
तर नुसतं नाही खायचं रियांश, प्लीज, है ना? पूर्ण तेलकट तेलकट होतं. भाजीचा भाजीसोबत खा, ठीक आहे?
कोणती आहे भाजी?
बटाटा.
दिसत नाही याच्यामध्ये मला बटाटा.
अरे आहे, तू बघ व्यवस्थित, असं कसं नाही दिसत तुला? नीट बस, व्यवस्थित जेव. भाजी पूर्ण संपली पाहिजे.
हम्म. मम्मा, रिमोट कुठे आहे?
देते थांब. तर रियांश आलाय आणि आता जेवता जेवता एक तासभर तरी तो टी व्ही बघणार आहे. हाच त्याचा टी व्ही बघण्याचा एक तास असतो. आणि मी त्याला सॉरी not यासाठी लिहिलेली कारण सकाळी शाळेत जाताना तो त्याने एक चुकीचा शब्द वापरला आणि त्यासाठी त्याला फटके बसले आणि शाळेत मग तो रडत रडतच गेला. पण नंतर मलाच कसं तरी वाटत होतं आणि जेव्हा मी त्याच्यावर रागवलेली असते तेव्हा तो हळूच ना माझ्याजवळ अशी सॉरीची एक नोट आणून ठेवतो आणि ती जेव्हाही मी ओपन करते तसंही आपला ना राग थोडी वेळ थोडा वेळ गेला की कमी होतो किंवा जातो. तर मी म्हटलं चला आज त्यालाही सॉरीची नोट लिहिते आणि त्याला मी सॉरीची नोट दिली. ॲक्च्युली तो सगळं विसरला होता. लहान मुलं असंच असतात की तेवढ्यापुरती रागावतात, रडतात, नंतर मग सगळं विसरून जातात. त्यांच्याकडून या गोष्टी खरं तर आपण शिकायला हव्या, पण एकदा मोठं झालं ना की या सगळ्या गोष्टी I don't know त्या येतच नाही. लहान मुलांची ही सगळ्यात चांगली गोष्ट आहे की ते लवकर विसरतात. तर तो विसरला होता, पण मी सॉरीची नोट दिल्यावर त्याला लक्षात आलं आणि ठीक आहे, म्हणजे आपण काही केलं तर नंतर सॉरी बोलायला काहीच हरकत नाही आहे. तर तो त्याचा आता करेल. आणि या वेळेत ना मी एकतर माझं एडिटिंगचं काम असेल तर ते करते किंवा मग जर दिवस दिवसभर म्हणजे हा जो दोन अडीच तीन वाजेपर्यंत जर मी खूप बिझी असले, खूप जास्त काम झालं तर मी आराम करते. एक तासभर जरी आराम केला ना की मला एनर्जी आल्यासारखं वाटतं, म्हणून मी एक तासभर तरी निवांत झोपतेच पडल्यापेक्षा. आणि बऱ्याच जणांना वाटतं की काय रोज रोज झोपते आणि कशाचा एवढा आराम करायचा, पण आपल्याला माहिती असतं की आपली एनर्जी लेवल किती आहे आणि आराम केल्याने पुढे आपल्याला काम करायला नवीन एनर्जी मिळते का. म्हणून आता घरातलेच म्हणतात कधी कधी, पण ठीक आहे, आपण एवढं सगळं करतो तर मग तासभर झोपायला काहीच हरकत नाही आहे. थोडा वेळ आराम करून संध्याकाळी परत एक नवीन एनर्जी मिळते, तर थोडा वेळ आराम करावा. तर असा होता आजचा माझा routine vlog. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईबही करून जा. चला मग आत्ताच्या व्हिडिओला मी इथेच एंड करते. आता मी थोडा वेळ एडिटिंग करणार आहे. आता मला काही झोप नाही येणार आहे कारण आज स्वयंपाकात फारसं असं काम झालेलं नाही आहे. सो चला उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.